पुन्हा सत्तेत आल्यानंतर विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी भाजपचे आमदार राहुल नार्वेकर यांची सलग दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली. त्यानंतर त्यांच्या अभिनंदनासाठी केलेल्या भाषणावेळेस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तुफान फटकेबाजी केली. आपला करेक्ट कार्यक्रम झाला आहे असा टोला त्यांनी जयंत पाटील यांच्याकडे बघून लगावला. तर लोकसभेत ईव्हीएम कसं वाटतंय, गारगार वाटायचं, आता कसं वाटतंय, गरम वाटतंय की कसं, तुम्हीच बघा, असंही अजितदादा म्हणाले. निवडणूक घेण्याचा अधिकार निवडणूक आयोगाचा आहे. काहीतरी स्टंटबाजी करायची, आम्हालाही मारकडवाडी संदर्भात आदर आहे. लक्षात घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झाला आहे असा टोला त्यांनी जयंत पाटील यांच्याकडे बघून लगावला. लोकसभा निवडणुकीत ईव्हीएम कसं वाटायचं, गारगार वाटायचं, आता कसं वाटतंय, गरम वाटतंय की कसं, ते तुम्ही बघा, असं म्हणत अजितदादा यांनी महाविकास आघाडीला डिवचले. 237 महायुतीचे निवडून आले, कधीही एवढे निवडून आले नाहीत. आता तरी डोळे उघडा, लाडक्या बहिणींनी आम्हाला येथे बसवले आहे, असेही अजितदादा म्हणाले. अक्कलकोट शहरात व ग्रामीण भागात खुलेआम दारू धंदे, अवैध धंदे अक्कलकोट शहर आणि ग्रामीण भागात धुमाकूळ सुरू आहे. नागणसूर तसेच station, Kadapgaon, Akkalkot railway station, Maruti मंदिर येथे फुटकळ दारूबंदी सुरू, तसेच कडपगाव येथे जुगार जोरात सुरू आहे. ग्रामपंचायत कार्यालयासमोर अशा प्रकारचे धंदे सुरू आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत आहे. नागणसूर बीट परिसरात खुलेआम अवैध दारू धंदे तसेच कडपगाव येथे जुगार खुलेआम चालू आहे. अशाकडे पोलीस प्रशासन लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. अक्कलकोट शहर आणि ग्रामीण भागात दारूचे धंदे गुपचूप चालू आहेत. हे सर्व पोलिसांना माहिती असून सुद्धा याकडे दुर्लक्ष केले जात आहे. बांगलादेशातील हिंदूंवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात न्याय यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी बांगलादेशातील हिंदूंच्या होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी न्याय यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. बांगलादेशमधून हिंदूंची अमानुष हत्या, महिलांचे बलात्कार वाढलेले आहेत, तरी मानवाधिकार काय करत आहे असा प्रश्न उपस्थित होतो. मानवाधिकार हा प्रश्न का उपस्थित करत नाही? आज हिंदूंवर होणारे अत्याचार मानवाधिकार का गप्प बसत आहेत? त्यासाठी 10 डिसेंबर रोजी मानवाधिकार दिनी संपूर्ण महाराष्ट्रात शहर, तालुका, जिल्ह्यातील भागांमध्ये न्याय यात्रेचे आयोजन करून तेथील जिल्हाधिकारी, तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. तरी सोलापुरात सुद्धा याचे आयोजन केले असून सर्व हिंदूंना बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सकल हिंदू समाज समन्वयक सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, रवी गोणे यांनी केले आहे. मानवाधिकार दिन म्हणजे 10 डिसेंबर रोजी हिंदू बांधव, धर्मरक्षक, हिंदुत्ववादी संघटना तसेच धर्मगुरूंनी आणि संतांनी एकत्र येऊन आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायचे आहे. तरी बहुसंख्य हिंदूंनी सात रस्ता येथील महाराणा प्रताप पुतळ्याजवळ ठीक सकाळी 11 वाजता जमावे अशी विनंती करण्यात आली आहे. दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता महाराणा प्रताप पुतळा, सात रस्ता, सोलापूर येथे.
जय श्रीराम. हिंदूनो, बांगलादेशमध्ये अक्षरशः नरसंहार चालू आहे. तेथील आया बहिणींवर त्यांच्या घरातल्या पुरुषासमोरच 20-20 जण बलात्कार करत आहेत, त्यांचे लचके तोडत आहेत, आपल्या मंदिरांची तोडफोड होत आहे, मंदिराच्या पुतळ्या मूर्त्यांची विटंबना होत आहे. तरी आपण गप का बसायचा हा प्रश्न उपस्थित होतो. मानव अधिकार दिन म्हणजे 10 डिसेंबर रोजी सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला आपले आंदोलन उभा करायचं आहे. तरी महाराष्ट्रातनं सर्व हिंदू बांधव एकत्र येत आहेत. आपण सुद्धा सोलापूर येथे महाराणा प्रताप पुतळा 7 रस्ता येथे ठीक 11 वाजता सर्वांनी एकत्र येऊन आंदोलन उभा करूया व आपला आवाज जागतिक लेवलला घेऊन जावा, जेणेकरून आपल्या हिंदूचं रक्षण झालं पाहिजे. ह्यासाठी हिंदू बांधवांनो, हीच वेळ आहे एकत्र येण्याची, अन्यथा आपल्या भारतात सुद्धा बांगलादेश कधीसुद्धा घडू शकतो.
जय श्रीराम. मी शिवराज गायकवाड, समन्वयक सकल हिंदू समाज. बांगलादेशमध्ये जे हिंदूवर, हिंदू देवदेवतांवर, माता बहिणीवर जे हिंसक असा अत्याचार होत आहे त्याच्या निषेधार्थ आपल्याला 10 डिसेंबर सकाळी 10 वाजता महाराणा स्मारकापाशी जमाचा आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो, या मोर्चेमध्ये माता बहिणी, सर्व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सकल हिंदू समाज उपस्थित राहावे असं आवाहन करतो. मी येतो, तुम्ही पण या. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
सध्या निवडणूक निकालानंतर लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या अर्जांची छाननी होणार असून अपात्र महिलांचे अर्ज बाद होतील अशी भूमिका सरकारने घेतली असल्याचे समजते. तसेच तक्रार आलेल्या अर्जांची नव्याने छाननी केली जाईल. अर्जात काही त्रुटी, तफावत आढळल्यास तसेच नियमात बसत नसलेले अर्ज बाद केले जातील असेही सांगण्यात येत आहे. आता या सर्व गोष्टींवर राज्याच्या माजी महिला व बालकल्याण विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. सध्या तरी अर्जांच्या छाननीबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. सध्या मी त्या विभागाचे मंत्री नाही, मात्र मी जेव्हा मंत्री होते त्यावेळी असा कोणताही निर्णय घेतलेला नाही. जे लाभार्थी आहेत त्यांना योग्य पद्धतीने पैसे देताना याआधीच अर्जांची छाननी करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही महिलांच्या निकषात बसत नसूनही प्रति महिना 1,500 रुपये लाभ दिला जात आहे अशा तक्रारी आल्या होत्या. त्यामुळे तक्रार आलेल्या अर्जांची नव्याने छाननी केली जाणार आहे.
अक्कलकोट शहरात शेकडो श्वानांचा मृत्यू विषबाधेतून झाला आहे असा संशय व्यक्त करत शनिवारी सायंकाळी अक्कलकोट शहरातून शेकडो प्राणीमित्रांनी एकत्र येत कॅन्डल मार्च काढला. त्याप्रसंगी दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. राज्य श्वान संघटना प्राणीमित्र यांच्या नेतृत्वाखाली अक्कलकोट मल्लिकार्जुन मंदिरापासून प्रमुख मार्गावरून निषेध कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी रोशन पाठक, दिव्य वर्मा, आतिश कटारे, महेश धांगडे, अनुप्रीती तसेच मंजुषा पंचवाडकर, समर्थ हत्ते, प्रणिता जिंदे, रोहित कुमार, सुचित्रा गडद, राकेश कानडे, राहुल राठोड, बबलू जाधव, शिवराज जकापुरे, आकाश जमादार, रवी माशाळकर, सागर पेरकर यावेळी उपस्थित होते. आदेश कटारे, प्राणीमित्र मुंबई या प्रकरणी अनेक वेळी भेट दिली. अक्कलकोट नगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारचे सहकार्य मिळाले नाही. त्याबाबत पोलीस अधीक्षकांना भेटून हकीकत सांगितलेली असताना चांगले सहकार्य लाभत आहे. अनेक ठिकाणच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी करण्यात आली आहे. लवकरच तपास पूर्ण होईल आणि दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल अशी आशा आहे. याप्रसंगी प्रशांत पाठक तसेच श्रीकांत झिपरे, अनुप्रीती, मंजुषा पंचवाडकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन नितीन पाटील यांनी केले.
तर तिथे जी संख्या आहे ती 50-100 पेक्षा जास्त आहे. आता हे जे डॉग त्यांनी कुठेही पुरले असतील हे आपल्या अक्कलकोटच्या सिटीच्या आजूबाजूला, तर त्याबद्दल पण मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही डॉग पुरताना ना एक रूल्स आहे आणि रेग्युलेशन आहे, कृपया ते फॉलो करावा. कदाचित ते पण नगर परिषदला माहीत नाही की कुठलं काय रूल्स आहे, तर मग ते ऐकून घ्या, रेकॉर्डिंग करून घ्या आणि रूल्स बघा. कधीही डॉग पुरताना कधीही त्या डॉगचा जन्म समजा तो मेलाय, विषमध्ये घेऊन मारलाय किंवा कुठल्याही पद्धतीने मेलाय, पुरताना त्याला 4 फीटचा खड्डा हवाय. हे नगर परिषदने केलं नसेल कदाचित. रॅबिज झालेल्या डॉगला 6 फूटचा खड्डा हवाय, कारण की 6 फूट खड्डा खोदूनच तुम्ही रॅबिज डॉगला आतमध्ये पुरू शकतात. हे गव्हर्नमेंटचे रूल्स आहे आणि हे गव्हर्नमेंटची कॉपी माझ्याकडे अवेलेबल आहे त्याची. परत त्या प्राण्यांमध्ये किती प्रमाणात मीठ हवंय, किती प्रमाणात ते औषध हवंय की लवकर ते लवकर बॉडी डिस्पोज व्हायला पाहिजे. इथं जे संख्या आहे ती 50 पेक्षा जास्त आहे. आता उद्या जाऊन जर का तुम्ही चांगल्या पद्धतीने त्या प्राण्यांना पुरलं नाहीये, दुसरे प्राणी येऊन जर का त्या खड्ड्यात त्यांनी जर का समजा खोदून काढलाय, दुसऱ्या प्राण्यांनी जर का ते प्राणी खाल्लं तर त्याचा जे इन्फेक्शन आहे ना ते आजूबाजूच्या दुसऱ्या प्राण्यांना लागेल, या गावाला ते इन्फेक्शन लागेल. उंदीर घूस ते ते प्राण्यांना खातील, कारण की त्यांच्या पोटातून अजून विष निघालेला नाहीये. विष तसंच आहे जे त्यांनी टाकलेलं आहे तसंच अजून विष आहे. तर जोपर्यंत ते उंदीर आणि घूस जे हे खातील तर ते खाल्ल्यानंतर ते बाहेर शहरात येतील किंवा गावात येतील, तिथं ते प्राणी मरून पडतील. मग काय करणार आहे नगर परिषदचे लोक? मग परत ते म्हणतील की आमच्यावर काय जबाबदारी नाही आहे. अहो तुम्हाला सगळं काही औषध वगैरे फ्री दिले, तुम्ही उपचार केला पाहिजे त्यांचा प्रॉपरपणे, तुम्ही त्यांची पॉप्युलेशनची संख्या कमी केला पाहिजे. इथं मला आज 3 दिवस झाले इथं येऊन, 3 दिवसपर्यंत मी एकही प्राणी म्हणजे जे श्वान आहे आणि मेल फिमेल जे आहे, नसबंदी कशी होते मी एक क्लिअर सांगतोय. जर प्राण्यांची नसबंदी झाली असेल त्याच्यानंतर तुम्ही ते बघा, त्या प्राण्यांचं जे कान आहे ना ते V शेपमध्ये कापलेलं असतात.
दिनांक 29/11/2024 रोजी संध्याकाळी 6च्या दरम्यान अक्कलकोट शहरात एक 50हून अधिक श्वान मृत्युमुखी पडायला चालू झाले. त्यावेळेस समर्थ हत्ते यांनी मला फोनद्वारे कळवले असता मी त्या त्या ठिकाणी जाऊन त्या श्वानांचे श्वानं बघितले असता तडफडून त्यांचे मृत्यू पडत होते. त्याच वेळेस तात्काळ मी पाल फाउंडेशनचे आमचे रोशन पाठक सरांशी संपर्क साधला. त्यावेळेस दुसऱ्या दिवशी आम्ही 30 तारखेला या घडलेल्या घटनेबाबत गुन्हा दाखल अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये केलेला आहे. त्यानंतर दुसरा गुन्हा हा 3 तारखेला महेश डोंगडे यांच्या नावाने म्हणजे तिथं उत्तर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे. या झालेली घटना हे माणुसकीला कलंकित आहे.
सोलापूर महानगरपालिका सोलापूर आपुलकी शहरी बेघर व्यक्तीसाठी बेघर निवारा केंद्र, कुमठानाका क्रीडा संकुल मागे सोलापूर. आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली व उपायुक्त तथा शहर प्रकल्प अधिकारी तैमूर मुलाणी यांच्या मार्गदर्शक सूचनेनुसार थंडीमुळे कोणत्याही बेघर व्यक्तीला त्रास होऊ नये यासाठी थंडीपासून बचाव व्हावा याकरता विशेष मोहीम सोलापूर शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिकांना कळवण्यात येत आहे की शहर स्वच्छ करण्याच्या अनुषंगाने आणि शहरातील वाढत्या थंडीमुळे रस्त्यावर उघड्यावर राहणारे भिक्षेकरी, घर सोडून आलेल्या वृद्ध महिला, पुरुष, लहान मुले अशा प्रकारचे लोक जे रस्त्यावरच आपला उदरनिर्वाह करतात आणि रस्त्यावरच राहतात, अशा सर्व लोकांसाठी सोलापूर महानगरपालिका आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र सोलापूर येथे थंडीपासून बचाव करण्याची, राहण्याची सुयोग्य व्यवस्था करण्यात आली आहे. अशा सर्व लोकांना रस्त्यावरून उचलून निवारा केंद्रात दाखल करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती की आपणास अशा प्रकारचे गरजू लोक आढळल्यास आपण कृपया नंबरवरती संपर्क साधून कळवावे, अशी विनंती व्यवस्थापक आपुलकी शहरी बेघर निवारा केंद्र सोलापूरचे अशोक वाघमारे यांनी केली आहे. संपर्कासाठी क्रमांक अशोक वाघमारे 9822433670, नागरी समुदाय निरीक्षक वसीम शेख 9970350904 आणि नागरी समुदाय निरीक्षक सत्यजित वडावराव 9890907247, शशिकांत वाघमारे 7798531855. सुरू करण्यात आलेले बांधकाम अर्धवट सोडून 3.5 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी ठेकेदारासह त्याच्या पत्नीवर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार 26 डिसेंबर 2019 ते 4 ऑक्टोबर 2023 दरम्यान घडला. राजकुमार भीमाशंकर उडचण, वर्षा राजकुमार उडचण दोघेही राहणार घर नंबर 1 निराळे वस्ती सोलापूर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी यांच्या सम्राट चौकातील घरजागेचे बांधकाम 4,50,000 रुपयात करून देण्याचे ठरवण्यात आले होते. 26 डिसेंबर 2019 रोजी बांधकाम करारपत्र करून 1 लाख रुपये घेतले आणि बांधकामाला सुरुवात केली. त्यानंतर वेळोवेळी 5,54,000 रुपयांची रक्कम दिली. मात्र तरीही राजकुमार उडचण याने बांधकाम अर्धवट ठेवले आणि निघून गेले. फिर्यादी ठेकेदाराच्या घरी गेले असता राजकुमार उडचण आणि त्याची पत्नी वर्षा या दोघांनी तुमचे बांधकाम होणार नाही, थोड्या दिवसांनी तुमचा हिशोब करून पैसे परत करू तुम्ही आमच्या घरी यायचे नाही असे म्हणून शिवीगाळ करत दमदाटी केली. बांधकामाकरता घेतलेले 3,50,000 रुपये परत न देता आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी संतराम उर्फ शांतिकुमार गुलाब नागटिळक, राहणार न्यू बुधवारपेठ, भीमालय निवास, डॉक्टर आंबेडकर नगर, सम्राट चौक, सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी भारतीय दंडविधान कलम 420, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करत आहेत. महायुती सरकारचा शपथविधी होण्यापूर्वी एकनाथ शिंदे हे गृह खात्यावर अडून बसल्याची माहिती समोर आली होती. त्यामुळे शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यासही फारसे उत्सुक नव्हते अशी चर्चा होती. हा शपथविधी पार पडल्यानंतरही महायुती सरकारच्या खातेवाटपाबाबत निश्चित अशी कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेला कोणती खाते मिळणार याबाबत अद्याप संभ्रम आहे. या पार्श्वभूमीवर काल रात्री वर्षा बंगल्यावर महत्वाची बैठक पार पडली. आता अनेक आमदार मंत्रिपद मिळावे यासाठी लॉबिंग करत आहे. अशातच आता शिंदे हे नवीन डाव टाकणार आहेत. शिंदे हे मंत्रिमंडळ विस्तारात शिवसेनेकडून 5 नवीन चेहऱ्यांना मंत्रिपदाची संधी देणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या 14 डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाणार आहे. काल फडणवीस, शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यात रात्री एक बैठक पार पडली. या बैठकीत मंत्रिमंडळ खात्याच्या वाटपावरून चर्चा करण्यात आली. त्यानंतर आज मंत्रिमंडळ विस्ताराच्या बाबतीत एक अंतिम बैठक होईल. त्यातच आता मंत्रिमंडळ विस्तारात शिंदे गटाकडून 2 मंत्र्यांना डच्चू दिला जाणार आहे, तर 5 नवीन आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. मंत्र्यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश करण्यासाठी शिवसेनेच्या माजी आणि संभाव्य मंत्र्यांची नावे समोर आली आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार माजी मंत्री संजय राठोड आणि अब्दुल सत्तार यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट केला जाणार आहे. एकीकडे मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे पंढरपुरात शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीने विठ्ठलाची महाआरती करत तानाजी सावंत यांना पुन्हा आरोग्यमंत्री करा असे साकडे विठ्ठलास घालण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने वारकरी संप्रदायाच्या वतीने भजन कीर्तन करत आमच्या भावाला आरोग्यमंत्री करा अशा आशयाचे फलक महिलांच्या हातात दिसून आले. त्यामुळे विस्तारापूर्वीच तानाजी सावंत यांच्या आरोग्यमंत्री पदासाठी शिवसैनिक आणि महिला आग्रही असताना दिसत आहेत. गेल्या आठवड्यापासून राज्यात संमिश्र वातावरण पाहायला मिळाले. थंडी गायब होऊन कुठे पाऊस तर कुठे उष्णता वाढतीये असे चित्र होते. मुंबई, सोलापूर, पुण्यात तर तापमान वाढीमुळे नागरिक हैराण झाले होते. त्यामुळे आता नागरिकांसाठी पुन्हा आनंदाची बातमी, थंडीने पुनरागमन केले आहे. काल राज्याच्या तापमानात 4 अंशांची घट झाली. पुढील काही दिवस थंडीत आणखी वाढ होणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली. तर काही ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण पूर्व पश्चिम बंगालमध्ये खाडीमध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले आहे. त्यामुळे उद्यापासून 13 डिसेंबरपर्यंत दक्षिणेकडील राज्यात पुन्हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात थंडी वाढणार आहे. याचा परिणाम हवामानावर देखील झाला आहे. महाराष्ट्रात दिवसा 6 डिग्री तापमान वाढ झाली होती, मात्र या तापमानात आता घट झाली आहे.
आंतरमहाविद्यालयात जे प्रदेश आयोजन करण्यात आले होते, या कार्यक्रमाचे सचिव मधुसूदन मधुसंत करवा आणि महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर आशा रोकडे, संचालिका बासरी अय्यर, शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक सुवर्णा कांबळे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी यांचे परिश्रम लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नवनाथ भंडारे यांनी केले. आभार प्रदर्शन प्रियांका भालेराव यांनी केले. यावेळेस कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून बाळासाहेब वाघचौरे, डॉक्टर रामहरी नागटिळक, डॉक्टर आनंद ढवळे, शारीरिक शिक्षणाचे संचालक डॉक्टर दत्तप्रसाद सोनके, जगदीश शारीरिक शिक्षण जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, पंच म्हणून या स्पर्धेला लाभलेले श्रीकांत शेटे सर, धोरणे नाळ सर, श्रीराम सर, नीरज गडकरी, सर्वेश स्वामी आणि आशा रोडगे हे पंच म्हणून लाभले.
म्हणजे कशा पद्धतीने, म्हणजे ताईचं काय म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही त्याला
आता सध्याला हिचं म्हणजे सराव, आता नॅशनल गेमची तयारी चालू आहे तिची. जानेवारी महिन्यात नॅशनल गेम्स आहेत झारखंडला, तिथे त्या स्पर्धेची आपण तयारी करून घेतो सध्याला तिची.
स्पर्धेला किती वेळ देते साधारण म्हणजे आताच्या?
ती सकाळी 2 तास, दुपारी 2 तास आणि संध्याकाळी 3 तास असं.
बरं, आता जी काही स्पर्धा झाले होणार आहे, म्हणजे चालू आहे, त्यामध्ये किती लोक सहभागी होतील अंदाज तरी?
प्रत्येक राज्यातून दोन दोन खेळाडू येत असतात.
बर.
महाराष्ट्र, कर्नाटका, गोवा, तमिळनाडू, केरळा, दिल्ली, UP, असं प्रत्येक राज्यातून दोन दोन खेळाडू येत असतात.
बर. हो. म्हणजे या शिबिरामार्फत आपण म्हणजे दरवर्षी भरवलं जातो का हे शिबिर?
नाही, हे 4 वर्षात नाही एकदा स्पर्धा होत असतात नॅशनल गेम्स, त्या ह्याच्यातनं त्या अनुषंगाने स्पर्धा होत असतात.
ओके.
मी डायव्हिंग हा खेळ खेळते. वयाच्या 4 ते 5 वर्षाची असल्यापासून मी स्विमिंग करते आणि दुसरी आणि तिसरीत असल्यापासून मी डायव्हिंगमध्ये आले. सहावीत असताना मी स्कूल गेम्समध्ये मला नॅशनलला पहिला ब्रॉन्झ मेडल भेटलं. तिथून माझे डायव्हिंगचे कॉम्पिटिशन्स चालू झाले. आत्तापर्यंत मला टोटल 59 मेडल्स आहेत आणि इंटरनॅशनलला 2 गोल्ड, 3 सिल्वर आणि 2 ब्रॉन्झ आहेत.
मग सुरुवातीला श्रावणीनं स्विमिंगमध्ये चांगली तयारी केली. वयाच्या 6व्या वर्षी तिनं सी स्विमिंग 1 किलोमीटर सिंधुदुर्गला स्पर्धा झाली, तिथे महाराष्ट्रात 6वी आली. स्विमिंग नंतर शेटे सरांनी तिच्या बॉडी स्ट्रक्चर बघून तिला स्विमिंगऐवजी डायव्हिंगमध्ये घेतलं आणि डायव्हिंगमध्ये तिनं पहिलं जेव्हा जिल्हास्तरीय स्पर्धा झाली त्यात तिने तिन्ही बोर्डला गोल्ड घेतलं होतं. त्यानंतर विभागीय झाली पहिली स्पर्धा 2019ला, तेव्हा तिने तिन्ही बोर्डला गोल्ड घेतलं होतं. त्यानंतर तिची स्टेट झाली, स्टेटमध्ये तिला 2 बोर्ड होते, 3 मीटर आणि हाय बोर्डचे, त्याच्यामध्ये तिला दोन्हीमध्ये गोल्ड मिळाले होते. आणि त्यानंतर तिला <clears throat> नॅशनलसाठी, तिचे स्कूल गेम नॅशनलसाठी 2019ला सिलेक्शन झालं. तिनं पहिल्याच नॅशनलमध्ये हायबोर्डमध्ये ब्रॉन्झ पदक मिळालं. त्यानंतर सरांनी तिचे डायव्हिंगमधले स्किल बघून तिला पुढं <clears throat> motivate करून या स्पर्धेसाठी कायमस्वरूपी तिच्याकडनं <clears throat> तिचं करिअर या स्पर्धे म्हणजे या डायव्हिंग फील्डमध्ये व्हावं त्यासाठी सकाळ, दुपार, संध्याकाळ तिची प्रॅक्टिस करून घेतली आणि आज त्यांच्याच मेहनतीमुळं आणि तिने केलेल्या प्रयत्नामुळं आज ती राज्य, <clears throat> राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर एकूण 49 पदक वयाच्या 17व्या वर्षात तिने संपादन केलेलं आहे.
ओके. म्हणजे आजकाल आता म्हणतात पोरं आणि मुलींमध्ये काही भेदभाव नाही, हे स्पष्ट तुम्हाला वाटतं ना?
हां, मी तिला माझी मुलगी मुलगा समजूनच तयार केलेला आहे.
ओके.
मुलगी असं समजून तयार केलेलं नाही. ती मुलापेक्षाही चांगली ब्रेव आहे. तिनं तसं पाहिलं तर डायव्हिंग हा स्विमिंगपेक्षा डायव्हिंग हा गेम रिस्की आहे. त्याच्यामध्ये खूप मोठी डेअरिंग लागते. 10 मीटर म्हणजे 40 फुटावरनं उडी मारणं साध्या माणसाला सुद्धा शक्य नसतं, ते साधी उडी मारणं सुद्धा. आणि डायव्हिंगमध्ये तर खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डाईव्ह असतात. फॉरवर्ड डाईव्ह असतात, इनवर्ड डाईव्ह असतात, बॅक डाईव्ह असतात, त्यानंतर आर्मस्टँडमध्ये फॉरवर्ड इनवर्ड असतात. तर ह्या सगळ्या त्याचं स्किल आत्मसात करणं आणि त्या तेवढ्याच प्रयत्ना म्हणजे तेवढी डेअरिंग करून ते उतरणं हे खूप महत्त्वाचं असतं.
उतरणं
आणि हा गेम खूप म्हणजे धाडसी गेम आहे. दिसायला जरी सोपा वाटत असला तरी त्या खेळाडूसाठी खूप धाडसी गेम आहे.
Adke hospital, Adke foundation Solapur व आसामी इंडियन यांच्या संयुक्त विद्यमाने 7 दिवसीय इलिझारो फेलोशिप या कार्यशाळेचा शुभारंभ हॉटेल प्रथम सोलापूर येथे झाला. कार्यशाळेचे उद्घाटन सोलापूरचे जगप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर कांतीलाल डागा यांच्या हस्ते व रेव्हरंड फादर विकास रणशिंगे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. एलिझारो हे एक अतिशय प्रगत रशियन अस्थिरोगांवरील तंत्रज्ञान असून अस्थिरोगांवरील 80% व्याधींवर यामुळे अतिशय अचूक, प्रभावशाली आणि खात्रीलायकरित्या विना चिरफाड उपचार करता येतात. या 7 दिवसीय कार्यशाळेमध्ये आडके हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध अस्थिरोग व इलिझारो तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके हे जगभरातील अस्थिरोग तज्ज्ञांना या तंत्रज्ञानाचे सखोल प्रशिक्षण देणार आहेत. या कार्यशाळेचे हे 10वे वर्ष असून जगातील 7 दिवसामध्ये फेलोशिप देण्याचा हा पहिलाच अत्यंत यशस्वी प्रयोग डॉक्टर संदीप आडके आणि आडके हॉस्पिटलने केला आहे. या कार्यशाळेसाठी भारतातील कानाकोपऱ्यातून तसेच श्रीलंका, कॅमेरून, बुगांडी, इथिओपिया, सुदान अशा अनेक आफ्रिकन देशातून अस्थिरोग तज्ज्ञांनी शिकण्यासाठी नोंद केली आहे. सोलापुरात विमानसेवा नसताना सुद्धा जगभरातून हे तंत्रज्ञान शिकण्यासाठी अस्थिरोग तज्ज्ञ सोलापुरात येतात. ही सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. कार्यशाळा संपन्न करण्यासाठी डॉक्टर डायना आडके व डॉक्टर संदीप आडके हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आजन्म विद्यार्थी होते. त्यांनी कधीही आपल्या परिस्थितीचे कारण न सांगता ज्ञान मिळवले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञानामुळेच आज भारतीय संविधान हे जगात सर्वश्रेष्ठ संविधान म्हणून ओळखले जाते, असे उद्गार ज्येष्ठ साहित्यिक, माजी शिक्षणाधिकारी योगीराज वाघमारे यांनी काढले. ते अक्कलकोट रोड अभिषेक नगर येथील सत्संकल्प शिक्षण समूहाच्या राष्ट्रसंत प्राथमिक शाळा आणि विश्वभूषण विद्यालय येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक सचिव समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. पुढे बोलताना योगीराज वाघमारे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सामाजिक, शैक्षणिक, कायदेविषयक, अर्थशास्त्र आणि इतर कार्यांवर प्रकाश टाकला. यावेळी समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याची सखोल माहिती सांगितली. यावेळी प्राध्यापक शिवाजी बनसोडे, राष्ट्रसंत प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुश्री खंडागळे, विश्वभूषण विद्यालयाचे मुख्याध्यापक सत्यवान पाचकुडवे उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संतोष वाघमारे यांनी केले. सूत्रसंचालन प्रवीण पाटील यांनी केले. शेवटी सत्यवान पाचकुडवे यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रसंत प्राथमिक शाळा आणि विश्वभूषण विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.